अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shri gurucharitra kathasar अध्याय दुसरा. सद्गुरु भक्ती. ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली. चार युगे निर्माण केली. आत्तापर्यंत कृत, त्रेता आणि द्वापार युगे होऊन गेली. सध्या कलियुग सुरू आहे. ब्रह्मदेवाने कृतयुगाला सांगितले, तुझ्या काळामध्ये सर्व लोक सदाचाराने वागतील, खोटेपणाला स्थान नसेल. ब्राह्मण वेदविद्येत निष्णात होतील. सर्वजण आपापली कर्तव्यकर्मे निष्काम भावनेने करतील. त्रेतायुगामध्ये लोक अज्ञ यज्ञ याग करत होते. शास्त्रसिद्ध धर्माप्रमाणे आचरण करत होते. त्यानंतर द्वापार युगाला सुरुवात झाली. या काळातील लोक युद्धप्रिय होते. ते शस्त्र चालवून युद्ध करत होते. काही लोक क्रोधी होते तर काही कोमल अंतःकरणाचे होते. त्यानंतर कलियुग सुरू झाले. या युगाचे अधिकारी ब्रह्मदेवाला म्हणाले, मी तर अविचारी आहे. अशा वृत्तीचे लोकांशी माझी मैत्री जमते. विद्वान लोकांशी माझी मैत्री जमत नाही. त्यावेळी ब्रह्मदेवाने त्या महापुरुषांना सांगितले, जे लोक देव व ब्राह्मण याची पूजा करतील, सत्य आचरण करतील, दानधर्म करतील त्यांना तू कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नकोस. जे लोक धर्मग्रंथ वाचतील, कथा पुराणांचे श्रद्धेने श्रवण करतील, तीर्थयात्रा करतील त्या सर्वांच्यावर दया करावी. प्राचीन काळी गोदावरी नदीच्या तीरी अंगिरस ऋषींचा आश्रम होता. अवतीभोवती रम्य निसर्ग पसरला होता. या आश्रमात वेदधर्म नावाचे एक श्रेष्ठ ऋषी वास्तव्य करत होते. त्यांचा वेदांताचा खूप अभ्यास होता. ते मनोभावे देवपूजा करीत. त्यांच्याकडे लांबून अनेक शिष्य वेदविद्या शिकून घेण्यास येत असत. त्यामध्ये दीपक नावाचा एक सदाचारी शिष्य होता. त्याची गुरुवर अपार श्रद्धा होती. एके दिवशी आपल्या सर्व शिष्यांना देवधर्म वेदधर्म ऋषींनी जवळ बोलावले आणि सांगितले, मुलांनो, मला जे ज्ञान प्राप्त झाले ते मी तुम्हाला शिकवले. माझ्याबरोबर तुमच्या तुमच्या तीर्थयात्राही पूर्ण हो झाल्या. माझ्या अंतःकरणाला अजून पूर्ण शांती लाभली नाही. माझ्या अंतक अंतरंगातील पाप पूर्णपणे नाहीसे होण्यासाठी मी काशी क्षेत्री जाऊन साधना करणार आहे. त्यावेळी मला मदत करण्यासाठी कोणाची तरी आवश्यकता आहे. तरी माझ्याबरोबर तुमच्यापैकी कोण येणार ते सांगा. त्यावेळी सर्व शिष्य वर्गाने येण्याची संमती दर्शवली. वेदधर्म ऋषी म्हणाले, मी तेथे गेलो की मला मोठा रोग होणार. माझी सेवा करणाऱ्याला अपार कष्ट होणार. तरी आपण विचार करून होकार द्या. ऋषींचे हे विचार ऐकून कोणी काहीच बोलले नाही. सारे वातावरण शांत झाले. त्यावेळी दीपक नावाचा एक शिष्य उठला व म्हणाला, मी आपणाबरोबर येण्यास तयार आहे. माझी कष्टाची तयारी आहे. ऋषींना आनंद झाला. ते दीपकसह काशीला आले. कंबळेश्वर या शंकराच्या मंदिरात ते राहू लागले. ऋषींना थोड्याच दिवसात मोठा रोग झाला व दीपक गुरूंची मनोभावे सेवा करू लागला. शांततेने शुद्ध अंतःकरणाने सेवाकार्य सुरू होते. एके दिवशी शंकर प्रगट झाले आणि हवा तो वर माग म्हणाले. दीपकने श्री शंकरांना नमस्कार केला आणि तो म्हणाला, मी स्वतःकडून काही मागणार नाही.
गुरूंचा गुरूंच्या आज्ञेशिवाय मी काहीही कार्य करत नाही. दीपक आपल्या गुरूंची सेवा करत होता. एके दिवशी विष्णू प्रगट झाले आणि तुला हवा तो वर माग असे म्हणले. दीपक म्हणाला, निस्वार्थ भावाने केलेल्या सेवेतील आनंद हा सर्वश्रेष्ठ आहे. माझ्या हातून सद्गुरूंची अखंड सेवा घडावी असा मला आशीर्वाद द्यावा. दीपकने घडलेला सर्व प्रकार आपल्या गुरूंना सांगितला. शिष्याची अपार निष्ठा पाहून गुरूंना आनंद झाला. अशा प्रकारे सतत एकवीस वर्षे निस्वार्थ बुद्धीने दीपकने गुरूंची सेवा मूकभावाने केली. एकवीस वर्षानंतर वेदधर्म ऋषींनी स्नान केले. ते रोगमुक्त झाले. त्यांनी काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतले. ते परत आपल्या आश्रमात आले. दीपकचा कीर्तिसुगंध सर्वत्र पसरला. काही काळ आश्रमात वास्तव्य करून गुरुजींचे आशीर्वाद प्राप्त करून तो आपल्या घरी आला. त्याने आपला संसार सुखाने.